गेल्या अनेक महिन्यापासून केंद्र सरकारने मंजूर केलेले 3 शेतकरी विधेयकाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनकर्त्याच्या मागण्या मान्य करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सदरील कायदे रद्द केल्याने शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय झाल्याने काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यभर शेतकरी विजय दिन साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माहूर येथे माहूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने 20 नोव्हेंबर रोजी कपिलेश्वर धर्मशाळा येथे विजय बैठक आयोजित करून फटाक्याची आतिषबाजी करून विजय उत्सव साजरा करण्यात आला. माहूर नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष तथा नांदेड जिल्हा बँकेचे संचालक विद्यमान नगरसेवक राजेंद्र केशवे, माहूर तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे सदस्य संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आनंद पाटील तुपदाळे यांच्या नेतृत्वाखाली व पंचायत समितीचे सदस्य किशन राठोड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विजयोत्सव बैठकीत केंद्रात असलेल्या भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्यांच्या विरोधातील 3 काळे कृषी कायदे मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा व खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली एकजूट होऊन केंद्रातील विरोधी पक्षाने दिलेल्या लढ्याचा विजय आहे. हा देशातील सर्व अन्नदात्यांचा विजय असून त्यांच्या त्यागाचा, वर्षभर केलेल्या संघर्षाचा विजय आहे. केंद्रातील अहंकारी सरकारला झुकवून जे तिन्ही काळे कायदे मागे घेण्यास शेतकऱ्यांनी भाग पाडले. यासाठी माहूर शहर व तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे विश्वनाथ कदम पाटील, शेख भाई, संजय आराध्ये, सिद्धार्थ तामगाडगे, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन बेहेरे, दीपक टाकळीकर, युवक काँग्रेस शहराध्यक्ष राजकिरण देशमुख, करीम शाह, युवक काँग्रेस कार्याध्यक्ष निसारभाई कुरेशी, आनंदा कलाने, राजीव सौंदलकर, दीपक मुरादे, सलमान काझी, शेख सादिक, शेख मुस्सा, नजमुद्दीन, अजमुद्दीन, आदिनाथ खंदारे, जयकुमार अडकिने, संजय गायकवाड व इतर काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या या आंदोलनासाठी आमच्या हरियाणात असेल, पंजाबमधलं असेल, शेतकऱ्यांचे आंदोलन भारतीय जनता पार्टीनं खरोखरच एक वेळेस त्यांनी 3 काळे कायदे केले आणि हे शेतकऱ्यांना माहीत नव्हतं. शेतकरी बिचारा आपला शेतात काम करणारा माणूस, शेतात राबणारा माणूस, हे काळे कायदे हे कोणासाठी केले? हे अंबानी अदानी याच्यासाठी हा कायदा. माझा शेतकरी एका शेतात राबतो आणि हे शेत, हे कायदे असे होते, हे काळे कायदे, काळे कायदे म्हणण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी अदानी आणि अंबानी यांना देऊन त्यांचा उत्पन्न वाढवावं असे कायदे होते. म्हणून आमचा शेतकरीला माहीत झाला आणि शेतकरी खरोखरच हे रस्त्यावर उतरले. हे महाराष्ट्र पंजाबमध्येच नव्हे, हरियाणामध्ये नव्हे, पूर्ण देशात हा शेतकरी पेटून उठला आणि खरोखरच शेतकऱ्यापुढे, ह्या आंदोलनकर्त्यापुढे मोदी सरकारला झुकावं लागलं. खरोखरच शेतकऱ्यांचा जल्लोष आमचे तुपदाळे पाटील ह्या माहूर शहरामध्ये फटाकेच्या आतिषबाजीमध्ये केलं. खरोखरच त्यांचा मी धन्यवाद देतो आणि भारतीय जनता पार्टीनं जे मागे घेतलं त्यांचाही अभिनंदन करतो. आणि शेतकऱ्यांचे कायदे हे रद्द झाले, रद्द झाले नसून अजून आमचे शेतकरी उठले नाही आंदोलनांवरून. शेतकरी हा माझा संसदेमध्ये जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेत नाही, असा आमच्या शेतकऱ्यांचा अजून आग्रह आहे. तरी मी मोदी सरकारना विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही संसदेत हा पास करा, संसदेमध्ये पास करून 3 काळे कायदे रद्द करा असा आदेश द्या. एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द समाप्त करतो.
केंद्रातील भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्याच्या विरोधातील जे 3 कृषी विधेयक कायदे होते ते कायदे काल मागे घेण्याचा निर्णय काल घेतला. त्याच शेतकऱ्याचा हा विजय आहे. आपल्या देशाचा अन्नदाता शेतकरी हा त्यांचा विजय आहे आणि तो विजय दिवस आज माहूर काँग्रेस शहर व तालुक्याच्या वतीने आज माहूर शहरामध्ये आम्ही साजरा केला. आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या आदेशाने आणि माहूर तालुक्याचे आमचे नेते राजेंद्रजी केशवे साहेब, संजय भाऊ राठोड, काँग्रेस तालुका अध्यक्ष संजय भाऊ राठोड आणि आमचे मार्गदर्शक किसनदादा राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाने आज माहूरमध्ये फटाक्याच्या आतिषबाजीत आम्ही शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला, जे एक वर्षापासून दिल्ली येथे ते आंदोलन करत होते आणि त्यांनी खूप मोठा त्यामध्ये त्यागसुद्धा केलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची तिथं जीवितहानीसुद्धा झालेली आहे आणि हे जे आंदोलन झालेलं आहे दिल्लीमध्ये हे जगातील सर्वात मोठं आंदोलन आहे. तर जवळपास 1 कोटीच्या वर शेतकरी तिथे आंदोलनात सहभागी झाले होते आणि एक वर्षाच्या नंतर, जवळपास एक वर्षाच्या नंतर काल त्यांना न्याय मिळाला आणि केंद्रातील भारतीय जनता पक्षाला तिथं झुकावं लागलं, त्यांच्या पुढे पुढे नम्र व्हावं लागलं आणि 3 कृषी विषयक कायदे, 3 काळे कायदे त्यांनी काल वापस घेतले. त्याबद्दल आज माहूरमध्ये शहर काँग्रेस आणि तालुका काँग्रेसच्या वतीने ते जल्लोष करण्यात आला.
संजय घोगरे, अनवर खिची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.